सुशोभीकरणाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या भैरी देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय मुन्ना शेठ सुर्वे, ज्या विठ्ठल मंदिराचं आपण सुशोभीकरण करतोय त्या ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय आनंद उर्फ नानासाहेब मराठे, ज्यांनी या मंदिराच्या सुशोभीकरणाचं स्वप्न बघितलं होतं ते माजी नगराध्यक्ष अशोकजी मयेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष प्रमोदजी रेडीज, राहुलजी पंडित, विपिनजी बंदरकर, बंडाशेठ साळवी, विजयजी पेडणेकर, राजनजी फाळके, सुदेशजी मयेकर, शिल्पाताई सुर्वे, मानसीताई करमरकर, वैभवजी खेडेकर, राजू तोडणकर, समीरजी तिवरेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, सगळ्यांचीच नावं एवढ्यासाठीच घेतली की नगरपालिकेची निवडणूक कधीही लागू शकते आणि नाव घेतलं नाही म्हणून कोण नाराज व्हायला नको. आणि म्हणून मगाशी मयेकर साहेब तुम्ही बघितलं असेल, महायुतीमध्ये समन्वय कसा असतो हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. एकही नारळ शिवसेनेच्या कुठच्या पदाधिकाऱ्याने वाढवलं नाही, सगळेच्या सगळे नारळ भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाढवले. त्याच्यामुळे आता तुम्हाला बीजेपी आणि शिवसेनेमध्ये समन्वय नाही हे सांगण्याला काही मी आता अर्थ ठेवलेला नाही. पण आजचा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा दिवस आहे. आज मामा तुम्ही माझा सत्कार केला, मी तो सत्कार स्वीकारला, पण तो रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं स्वीकारला. कारण रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेनं सलग पाचव्यांदा जर मला निवडून दिलं नसतं, मी पुन्हा जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, तर या मंदिराला तीन कोटी रुपये मला देता आले नसते. आणि म्हणून या मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं सगळं श्रेय रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातल्या मतदारांना जातं, हे देखील मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्या दिवशी मी एका आर्ट गॅलरीच्या निमित्तानं इथं आलो होतो आणि अशोक मामाने मला सांगितलं की हा परिसर सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. मी सांगितलं की ठीक आहे, आम्ही रस्त्यावर चर्चा करतो, रस्त्याला निधी उपलब्ध करून देतो, नळपाणी योजनांना निधी उपलब्ध करून देतो, पण ज्या रत्नागिरी ओळख तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या मंदिरांपासून आहे, त्या मंदिरांना जर आपण निधी उपलब्ध करून देऊ शकलो तर माझ्या एवढा भाग्यवान लोकप्रतिनिधी कोणी नसेल, याच भावनेतनं या तीन कोटी रुपयाला मी मंजुरी दिली. परत तीन कोटी रुपयाला नुसती मंजुरी दिली नाही, त्याची निविदा देखील झाली, काम देखील सुरू होईल. आणि मी विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या एकादशीपर्यंत हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी नगरपालिका आणि आमचे ठेकेदार घेतील. हा कार्यक्रम मला असं वाटतं की रत्नागिरीकरांपुरता मर्यादित नाही, तर हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे. कारण विठ्ठलाची सेवा करणारे महाराष्ट्रातले जे वारकरी आहेत, सत्य आहे.
त्याच्यामुळे कुणी किती मला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला मामा, बरोबर ना, तर तुम्ही देखील माझ्या बरोबर आहे आणि परमेश्वर देखील माझ्या बरोबर आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचलेला हा कार्यक्रम आहे. खरं तर विठ्ठलासाठी आपण पंढरपूरला जातो, विठ्ठलाचं दर्शन घेतो. आपल्या सगळ्यांच्या संकल्पनेतनं आपण महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती विठ्ठलाची रत्नागिरीमध्ये निर्माण केली. मामा, तुम्ही मागणी केली की त्याच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं एक छत्र त्या विठ्ठलाच्या मूर्तीवर असावं. मी आपल्याला शब्द देतो की दोन चार दिवसामध्ये त्याचं एस्टिमेट बनवलं जाईल आणि ते देखील विठ्ठलाच्या वरचं छत्र नियोजन मंडळातनं किंवा नगरपालिकेच्या फंडातनं आपण नक्की निर्माण करू. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो नानासाहेब एवढ्यासाठीच की आज या रत्नागिरीची अस्मिता म्हणून आपण भैरीदेव मंदिराकडे बघितलं जातं, आज रत्नागिरीची अस्मिता म्हणून विठ्ठल मंदिराकडे बघितलं जातं, रत्नागिरीची अस्मिता म्हणून विश्वेश्वर मंदिराकडे बघितलं जातं. परंतु या तिन्ही मंदिराच्या सुशोभीकरणासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निधी देता आला, हाच खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचा माझ्यावर असलेला आशीर्वाद आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आज विश्वेश्वर मंदिराच्या इथं देखील काम सुरू आहे, पुन्हा शेठ तुमच्या साक्षीनं भैरी मंदिराच्या इथं देखील काम सुरू आहे. आणि एवढा निधी दिला म्हणजे माझी जबाबदारी संपली नाही. याच्यामध्ये अजून जर काय करायचं असेल, अजून चांगल्या पद्धतीनं अजून दिमागदार काय करायचं असेल तर असं समजा की नियोजन मंडळाच्या तिजोरीची चावी ही तुमच्याकडे आहे, तुम्ही सांगाल तो निधी या संपूर्ण परिसराला द्यायला पालकमंत्री म्हणून मी तयार आहे. परंतु झालेली ही जी विकासाची कामं आहेत त्या विकासाच्या कामाकडे देखील आपण डोळस पद्धतीने बघितले पाहिजे. मगाशी कोणीतरी या ठिकाणी उल्लेख केला की आपण शिवसृष्टी उभारली. शिवसृष्टीच्या शिवसृष्टीच्या बाबतीतलं महत्व किती रत्नागिरीकरांना माहिती आहे मला अजिबात माहित नाही, परंतु शिवसृष्टी झाल्यापासून आतापर्यंत एक लाख वीस हजार पर्यटकांनी शिवसृष्टी बघितली. याचा अर्थ रत्नागिरीकडे येणाऱ्या लोकांचा, पर्यटकांचा ओढा देखील वाढलेला आहे. आणि या शिवसृष्टीचं महत्व काय आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. काही कालावधी पूर्वी अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं जाईल अशा पद्धतीनं शासनानं घोषणा केली होती. मग त्याच्यामध्ये आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, यांनी प्रामाणिकपणाने ते उभा करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सगळा विषय सुप्रीम कोर्टामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये सरकारला यश मिळालं नाही. पण देशातलं अरबी समुद्राच्या बाजूचं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जर कुठं असेल तर ते तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतो. आणि हा देखील एक पर्यटनात्मक विकास आहे. बाबा, छावा चित्रपट आता सहा महिन्यापूर्वी आला असेल, पण दीड वर्षापूर्वी या देशातला सगळ्यात संभाजी महाराजांचा उंच पुतळा जर कुठं झाला असेल तर तो देखील तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये झाला. शेवटी पर्यटन स्थळ विकसित झाली पाहिजे, पर्यटकांचा ओढा रत्नागिरीकडे आला पाहिजे, तरच व्यापारी वर्गाला ताकद मिळू शकते, आपला छोटा छोटा व्यापारी जगू शकतो. ही भावना डोळ्यासमोर ठेवून या पर्यटनाच्या दृष्टीनं अनेक गोष्टी करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारनं गेले तीन साडेतीन वर्ष घेतलेला आहे. आज आपल्यापासून जवळ असलेलं चंपक मैदान जे आहे, त्या चंपक मैदानावर देखील पंधरा हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा प्रकल्प होतोय. काही लोक सांगतात प्रकल्प कुणी आणले, उद्योग मंत्र्यांना आणले नाही, प्रकल्प कधी येणार आहे. खरं तर तिथं जाऊन डोळस पद्धतीनं जर बघितलं की कशा पद्धतीनं काम चालू आहे तर आपल्या लक्षात येईल की पुढच्या वर्षीपासून आपल्या मुलांना मुंबईला जायची आवश्यकता नाही, आपल्या मुलांना त्यांच्याच आई वडिलांच्या समोर नोकरी करण्याची संधी महायुतीच्या सरकारनं पंधरा हजारचा पंधरा हजार कोटीचा प्रकल्प या रत्नागिरीमध्ये आणून आता ही सुविधा देखील उपलब्ध केलेली आहे. त्याच्यामुळे ही सगळी आमची जबाबदारी आहे. राजकारणामध्ये काम करत असताना, समाजकारणामध्ये काम करत असताना सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन त्यांना जे जे आवश्यक आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये करणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आहे. आज दिवसभराचे जर माझे आपण शहरातले कार्यक्रम बघितले तर याच्यानंतर ज्या कार्यक्रमाला मी जाणार आहे तो कार्यक्रम म्हणजे देशातलं पहिलं अंडरआर्म क्रिकेटचं स्टेडियम जर कुठं होत असेल तर ते देखील तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये होतंय. आजपर्यंत अंडरआर्मचं स्टेडियम देशाच्या पातळीवर कुठेही झालं नाही आणि म्हणून ते देशातलं पहिलं स्टेडियम असल्यामुळं आज सरकारच्या माध्यमातून देखील आम्ही निर्णय घेणार आहोत की त्या स्टेडियमला कान्होजी आंग्रेंचं नाव दिलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतली आणि ते नाव देखील कान्होजी आंग्रेंचं या आपण स्टेडियमला देणार आहोत. परंतु काही गोष्टी घडायच्या अगोदरच चिवचिवाट फार होतो. म्हणजे मी अजून तिथं जायचोय, पेठ किल्ला आहे की मिरकरवाडा आहे, अरे हे तुम्ही सगळं माझ्यावर सोडून द्या. ज्या अर्थी कान्होजी आंग्रेंचं नाव उदय सामंत त्या स्टेडियमला लावतो देशातल्या, त्या अर्थी उदय सामंतच्या नक्की मनात काय हे देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी ओळखलं पाहिजे. त्याच्यामुळं एखाद्या वाडीचं नाव चुकलं, एखाद्या गावाचं नाव चुकलं तरी देखील मामा हल्ली राजकीय प्रश्न निर्माण होतो. हे फार मोठं आश्चर्यकारक आहे. ठीक आहे, परंतु त्याला उत्तर मी चांगलं दिलं की नाही? कान्होजी आंग्रेंच्याच नावाने ते स्टेडियम होईल, दुसऱ्या कोणाच्याही नावाने ते स्टेडियम होणार नाही, हा देखील माझा आपल्याला शब्द आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत. मी आता जिथे येताना प्रीतमला बघितला, प्रीतम आयरेला. आज एक रत्नागिरी शहरामध्ये मोर्चा सुरू आहे. कशासाठी? तर ज्या ठिकाणी थिबा राजानं गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली त्या ठिकाणी देशातलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार बांधण्याचा निर्णय तुमच्यासारख्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतला. पण काही टेक्निकली बाबी असल्यामुळं पहिल्याला पहिला निधी देत असताना आपण कम्युनिटी सेंटर म्हणून दिलं, पण ताबडतोब नगरपालिकेने ठराव घातला की जरी कम्युनिटी सेंटर असेल तर ज्यावेळी त्याचं उद्घाटन होईल ते बौद्ध विहार म्हणूनच होईल. आणि मी जबाबदारीनं सांगतो, मी जे जे उल्लेख करतो हे तुम्ही गुगलमध्ये जाऊन तपासा, कोणाकडनंही माहिती घ्या. जसं मी सांगितलं की शिवसृष्टी ही अरबी समुद्राच्या बाजूला असलेली देशातली पहिली आहे, तसं आपल्या रत्नागिरीमध्ये होणारा बौद्ध विहार हे देशातलं शासनानं बांधलेलं पहिलं बौद्ध विहार आहे. हा देखील इतिहास रत्नागिरी शहरामध्ये घडतोय. परंतु नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत समितीच्या निवडणुका आल्या की अनेक लोकांना जे चांगलं चाललंय ते थांबवण्याची प्रवृत्ती बऱ्यापैकी वाढताना आपल्याला दिसते. आणि या बौद्ध विहाराच्या बाबतीमध्ये देखील हायकोर्टाने देखील निर्णय दिला की ते बौद्ध विहारच आहे, इथं कुठचंही कम्युनिटी सेंटर बांधलं जाणार नाही. हे गौतम बुद्धांच्या स्मृती चिरकाळ टिकण्यासाठी या संदर्भातलं बौद्ध विहार या ठिकाणी बांधलं जाणार आहे. पण मामा, मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्हाला करायची आहे, नाना तुम्हाला करायची आहे, मुन्ना शेठ तुम्हाला करायची आहे, पेडणेकर साहेब तुम्हाला देखील करायची आहे, राजन फाळकेंना देखील करायची आहे. शेवटी आपण काम करत असताना रत्नागिरी शहरामध्ये नक्की काय घडतंय याचं खरं काय आणि खोटं काय चित्र तुमच्यासारख्या लोकांनी जनतेसमोर ठेवलं पाहिजे. आज आपण थिबा पॅलेसला जर गेला, थिबा पॅलेसला गेल्यानंतर पुन्हा एकदा सांगतो की या भारतातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो ज्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांचा इतिहास आहे, ज्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये थिबा राजाचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये सगळ्या भारतरत्नांचा इतिहास आहे. हे देशातलं पहिलं दालन जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरीमध्ये झालंय आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील केला. परवा मी भारतरत्नांच्या शिल्पांचा लोकार्पण सोहळा केला. कुठेही विचारा, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला विचारा, आजपर्यंत वर्ध्यामध्ये फक्त महात्मा गांधींचा हा ऑटोमोबाईल मधल्या वेस्ट मधनं केलेला सगळ्यात चांगला पुतळा म्हणून बघितलं जायचं. पण आज आपल्या या भारतरत्नांच्या शिल्पांची भविष्यामध्ये गिनीज बुकामध्ये नोंद होणार आहे. भारतातले भारतरत्न जे कोकणानं दिले ते पुढच्या पिढीला बघता यावेत, ते समजावेत त्यांना, या भावनेतनं या ठिकाणी आपण हे भारतरत्न शिल्प वेस्टेज मधनं करण्याचा निर्णय घेतलाय. काही लोकांनी मला अनेक वेळा सल्ला दिला, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. विरोधकांचा देखील चांगला सल्ला मी ऐकतो, विरोधकांना देखील मी कधी नाराज करत नाही. आणि म्हणून एक जाणीव करून देतो इथल्या सगळ्या जमलेल्या मंडळींना, माझे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आठ दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांमध्ये नमो उद्यान करण्याचा निर्णय घेतला. नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांमध्ये नमो उद्यान करण्याचा निर्णय घेतलाय आणि त्याच्यातलं नाविन्यपूर्ण उद्यान जर कुठं होत असेल तर ते माझ्या रत्नागिरी शहरामध्ये होत आहे. ते उद्यान जे महाराष्ट्रामध्ये कुठं नाही असं दिव्यांगांसाठी, अपंगांसाठी आणि जो वंचित घटक आहे, जो स्वतःच्या शरीरानं चालू शकत नाही, स्वतःचा आधार म्हणून चालू शकत नाही, अशा लोकांसाठी नमो उद्यान ही संकल्पना आपण या ठिकाणी आणली. आणि मला असं वाटतं की त्याचे एक कोटी रुपये देखील या नगरपालिकेमध्ये पोहोचलेले आहेत. काल काही लोकांनी मला सल्ला दिला की भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहेब देखील होते. मामा, मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना शब्द देतो की भविष्याच्या एक महिन्यामध्ये भारत देश अटल बिहारी वाजपेयींच्या नावानं रत्नागिरीमध्ये काय केलेलं आहे हे बघायला येईल अशा पद्धतीचं एक स्मारक या अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या रत्नागिरीमध्ये निर्माण केलं. पण आम्ही देखील आज महायुतीमध्ये काम करतोय, आम्ही देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि असं असताना अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नावाचं एखादं स्मारक उभं करण्याचा निर्णय हा शासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी नक्की घेईल. पण मामांना कदाचित आठवत नसेल ही संकल्पना कोणी मांडली होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे काही वातावरण तयार झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला रात्री भेटायला आलो होतो, त्यावेळी मला तुम्ही असं सांगितलं होतं की आमची सगळ्यांची एक अपेक्षा आहे, भारतीय जनता पार्टीची अपेक्षा आहे आणि विशेषतः संघाच्या लोकांची अपेक्षा असू शकते की अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्मारक हे रत्नागिरीमध्ये उभं राहिलं पाहिजे. आज या विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, नुसता पुतळा नाही तर अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी या देशासाठी काय केलं याचं पूर्ण स्मारक या रत्नागिरीमध्ये उभं करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे काल काही लोकांचा बार जो होता तो आज फुसका ठरलेला आहे हे देखील मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका, जे काय तुम्हाला पाहिजे ते करून देण्याची धमक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सांघिकपणानं विकासाची संकल्पना मांडली पाहिजे. आपण सगळ्यांनी सांघिकपणानं रत्नागिरीचा विकास कसा होईल यासाठी प्रामाणिकपणानं झटलं पाहिजे. आपल्याकडे एकच जी त्रुटी आहे जी मी मान्य करतो, जसं का चांगलं काम केलेल्याचं श्रेय मी माझ्या मतदारांना देतो, तसं वाईट कामाचं श्रेय मी मतदारांना देणार नाही. त्याची जबाबदारी मी स्वीकारणारा कार्यकर्ता आहे, तेवढं माझ्यामध्ये धाडस आहे आणि ती अडचण म्हणजे आपल्या रस्त्याची अडचण. पण ते देखील मी सांगितलं की चौदा मे ला आपल्याकडे पाऊस सुरू झालेला आहे. काल देखील आपल्याकडे पाऊस सुरू होता, पण मामा विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या दोन महिन्यामध्ये या रत्नागिरी शहरामध्ये एकही खड्डा शिल्लक ठेवणार नाही, हा देखील माझा आपल्याला दिलेला शब्द आहे. आणि जे जे सांगितलं ते करण्याचा प्रयत्न, प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की परमेश्वराच्या मनामध्ये आहे की त्याला अपेक्षित असलेलं काम हे माझ्याकडनं करून घ्यावं, म्हणूनच विठ्ठल मंदिराचा सुशोभीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय, हे देखील एक ऐतिहासिक काम आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधीच्या जीवनामध्ये काही भाग्याचे क्षण यावे लागतात. काही लोकांच्या जीवनामध्ये आले नाहीत, ते माझ्या जीवनामध्ये आले. त्याच्यामध्ये भैरीबुवाचा मंदिराचा विषय असेल, आपल्या या मंदिराचा विषय असेल, विश्वेश्वर मंदिराचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी करण्याचं भाग्य तुमच्यामुळे मला मिळालंय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उरलेली देखील रत्नागिरीकरांची कामं ही प्रामुख्यानं पूर्ण केली जातील हा देखील शब्द देतो. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आपल्या या परिसरातल्या राजू केर इथं समोर बसलेले आहेत, त्या जाळीमुळे मला स्पष्ट दिसत नाहीत, पण ते माझ्यासोबतच आहेत, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
त्यांनी आणि या संपूर्ण जिल्ह्यातल्या भंडारी समाजाने एक माझ्याकडे मागणी केली होती आणि ती मागणी होती दानशूर भागोजी शेठ किरांचा पुतळा आणि स्मारक हे रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे. पावसामुळं फक्त या स्मारकाचं उद्घाटन राहिलेलं आहे. पाऊस संपल्यानंतर मुन्ना शेठ तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत देशातलं पहिलं भागोजी शेठ किरांचं सगळ्यात मोठं स्मारक जर कुठं असणार आहे तर ते रत्नागिरीमध्ये असणार आहे. एवढी चांगली विधायक कामं ही तुमच्या आशीर्वादानं माझ्याकडनं पार पडतायत. राजू खीर बरोबर आहे ना? त्याच्यामुळं मला कोणाच्याही तुमच्या सल्ल्याची नक्कीच आवश्यकता आहे, पण उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही. म्हणजे मामा तुम्हाला कळलं असेल, तुम्ही मला हक्कानं सांगा, मुन्ना शेठ तुम्ही मला सांगा, नाना तुम्ही मला सांगा, तुम्ही चार उठाबशा काढायला सांगा, तुम्ही धावायला शंभर मीटर सांगा, काय पळायला सांगा, सगळं करेन, पण मला उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची मला आवश्यकता नाही. आणि म्हणून मी सांगितलं, ज्या मतदारांनी मला निवडून दिलं केलेलं आहे त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं पाच पाच वेळा, परत का सांगावं लागतं, काही लोकांना जाणीव करून द्यावी लागते, पाच पाच वेळा जर रत्नागिरीकरांनी मला निवडून दिलं नसतं तर या भाग्यशाली कार्यक्रमाचा साक्षीदार मी होऊ शकलो नसतो. आणि म्हणून जे सगळं श्रेय आहे ते विरोधकांपेक्षा आपल्या मतदारांचं आहे, रत्नागिरीकरांचं आहे. आणि म्हणून या रत्नागिरीकरांना देखील मनापासून धन्यवाद देतो. मी तर अनेकांना सांगितलं की आता कोणावर बोलूच नका. बिपिनला देखील सांगितलं, बिपिनला देखील हल्ली साहित्यिक काही काही शब्द आणि ओव्या सुचायला लागलेल्या आहेत. आता मला वाटतं तो पण पुस्तक लिहिणार आहे की काय, पण तरी पण मी त्याला सांगितलं की आता आपण बोलणं बंद करू, आपण लोकांपर्यंत जाऊ, आपली कामं जी काय केली ते आपण लोकांना सांगू. ज्यांना चार चार वेळा लोकांनी नाकारलेलं आहे त्यांच्यावर आपल्याला काही बोलण्याचा अर्थ नाही. जर प्रमोद शेठ आपल्या बरोबर आहे, जर अशोक शेठ आपल्या बरोबर आहेत, तर मुन्ना मुन्ना शेठ आपल्या बरोबर आहेत, जर नाना आपल्या बरोबर आहेत, जर पेडणेकर आपल्या बरोबर आहेत, जर समीर आपल्या बरोबर आहे, जर राजू आपल्या बरोबर आहे, जर अण्णा आपल्या बरोबर आहे, तर बाकी कोणाची काळजी करण्याची काही आवश्यकता आहे असं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वाटून घेऊ नये. आपण एक संघपणानं या रत्नागिरीच्या विकासाची जी संकल्पना आखलेली आहे ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणानं काम करू आणि ते प्रामाणिकपणानं काम करू हा मामा शब्द मी तुम्हाला विठ्ठल मंदिरात देतो. आणि अशा पद्धतीनं कुठच्याही कामाला राजकीय स्पर्श लागणार नाही ही दक्षता आमच्याकडनं घेतली जाईल. म्हणून तुमच्या श्रेयाला मी सलाम करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून हा माझ्याकडे आग्रह धरला की या कामाचं भूमिपूजन झालं पाहिजे, या कामाला तीन कोटी रुपये दिले गेले पाहिजेत आणि ते माझ्याकडनं दिले गेले. हे माझं जसं भाग्य आहे तसं तुमचं देखील सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम करण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींचे मी मनापासून आभार मानतो. आणि भविष्यात या रत्नागिरी शहरासाठी तुम्ही जे जे काही चांगलं सांगाल ते करण्याची जबाबदारी आज विठ्ठलाच्या साक्षीनं स्वीकारतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.